जेजूरगड पर्वत, शिवलिंगाकार मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर. याच कैलास शिखराचं दर्शन घेण्यासाठी आम्ही जेजूरगडावर आलो. प्रथम आम्ही जो खालचा गड आहे त्या खालच्या गडाचं अतिशय व्यवस्थित दर्शन घेऊन त्याच गडावरून जाणारा जो रस्ता होता, जो आम्हाला कडेपठाराकडे नेणारा होता, त्या रस्त्याने आमचा प्रवास चालू झाला. शंकर पार्वतीचे स्वयंभू लिंग मार्तंड भैरवाची ही उग्र स्वरूपातील अवताररूपी मूर्ती पाहण्याच्या ओघाने आणि या ओढीने आम्ही नवीन गडावरून जुन्या गडाची वाट धरून पुढं पुढं सरसावत होतो. खरं पाहिलं तर जेजुरी गावातून आपण ज्यावेळेस जेजुरी गडावर येतो आणि त्याच गडावरून कडेपठाराकडे म्हणजेच खंडेरायाच्या मूळ स्थानाकडे, मूळ ठिकाणाकडे जाण्याचा मार्गसुद्धा आपल्याला दिसून येतो. समुद्रसपाटीपासून सुमारे 992 मीटर उंच असलेलं आणि जेजुरी गावापासून सुमारे 259 मीटर उंच असलेलं हे कडेपठार. जेजुरीजवळ आले की ही रांग, ही डोंगराची भली मोठी रांग आपल्याला दिसून येते. या कडेपठारावर जाण्यासाठी प्रमुख दोन मार्ग आहेत, एक गडावरून आणि एक पायथ्यावर. आम्ही आणि माझे सहकारी, माझे मित्र, आम्ही गडावरच्या वाटेने हा प्रवास चालू केला, जो थोडा खडतर आहे, परंतु या निसर्गातून, या खडकाळ आणि या मुरमाड जमिनीतून ज्यावेळेस आपण अनवाणी चालत असतो त्यावेळेस खरंच आपल्यालाही ईश्वराची पदोपदी प्रचितीही घडत असते. आम्हीही या गडावरूनच निघालो. कडेपठार म्हणजे खंडेरायाच्या अवताराचे मूळ स्थान. याच गडावर जुन्या काळी वीज पडून एक झरा उत्पन्न झाला असे म्हटले जाते, म्हणूनच या ठिकाणाला विझाळा असेही म्हणतात. म्हणतात ना की मल्हारी पिवळा झाला हळद लागली. या गडावर आणि या गडाच्या परिसरामध्ये भंडाऱ्याची उधळण आणि सारी जेजुरी आपल्याला सोन्याची झालेली दिसून येते. खरं पाहिलं तर म्हाळसाई ही खंडेरायाची पहिली पत्नी आणि बाणाई ही खंडोबाची दुसरी पत्नी.
आणि या दोन्ही देवींचा आणि खंडेरायाच्या दर्शनाचा योग या गडावर आपल्याला येऊन जातो. गडावर जात असताना खरं पाहिलं तर आपल्याला निसर्गाचं सौंदर्य दिसतं. या गडावर पदोपदी तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये खंडेरायाचं दर्शन आपल्याला दिसून येतं. आम्हीही अतिशय वेगाने उत्साहाने हा गड सर करत होतो. सुरुवातीला जेवढा विचार केला होता कदाचित त्या विचारापेक्षा सुद्धा अधिक हा गड होता. आता हीच पहा, या ठिकाणी जी कमान दिसत आहे ना, खरं पाहिलं तर ही कमान नसून प्रत्येक चढणीवर अशा वेस स्वरूपाच्या एकूण जुन्या काळी 7 वेस होत्या, परंतु आता पाहिलं तर या पडझडीमध्ये या नवीन आत्ताच्या काही दिवसामध्ये पाहिलं तर या केवळ आपल्याला 3च या गडावर दिसून येतात आणि बाकी सगळे भग्न अवशेष आपल्याला दिसून येतात. परंतु खरंच जेजुरीचं जर नयनरम्य असं दर्शन आपल्याला घ्यायचं असेल ना, तर या कडेपठारावर येणं खूप गरजेचं आहे. खूप सारे जे आपले बांधव आहेत ते खालच्या गडावर दर्शन घेतात आणि तिथूनच निघून जातात, त्यापैकी मीही होतो. परंतु ज्यावेळेस या वरच्या गडावर मी दर्शन घेतलं त्यावेळेस खरं सांगतो की इतका सुंदर अनुभव आला, इतक्या छान वातावरणामध्ये आम्ही हा प्रवास चालू केला होता अतिशय उत्साहामध्ये आणि निसर्गाने साथ दिलेली होती. हा पहा निसर्ग, सगळीकडे ढगांनी असं कसं ढग आहेत, ऊन कमी होतं आणि आम्ही पुढं पुढं हा गड चालत चालत जात होतो. खरं पाहिलं तर जवळपास नाही म्हटलं तरी एक 5-1 किलोमीटर तरी 5 ते 7 किलोमीटरच्या दरम्यान हा प्रवास असेल. आणि हा प्रवास करत करत आम्ही आता मुख्य प्रवेशद्वारापर्यंत पोहोचलो. या ठिकाणी मी छानपैकी आशीर्वाद घेतला आणि आमचा प्रवास पुढचा जो आहे मंदिराकडचा तो तसाच चालू ठेवला. मंदिराच्या परिसरामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मंदिरं दिसतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्हाला बाजारसुद्धा भरलेला दिसेल, हॉटेल्स दिसतील, त्यामुळे गैरसोय होण्याचे काही कारण आपल्याला नाही. आता हेच पहा, या ठिकाणी मारुतीचे मंदिर आणि ज्या मारुतीच्या मंदिरापासून आपण ज्यावेळेस पुढे जातो त्यावेळेस आपल्याला गडावर प्रभू श्री रामचंद्राचे सुद्धा अतिशय सुंदर असे दगडी मंदिर तुम्हाला दिसून येते, ज्यामध्ये प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता यांच्या अतिशय सुरेख मूर्त्यांचं सुद्धा आपल्याला दर्शन होत असतं. संपूर्ण परिसर हा भंडाऱ्याने लिप्त झालेला, भंडाऱ्याने व्यापून गेलेला आपल्याला दिसून येतो.
आम्ही मंदिराजवळ गेल्यानंतर त्या ठिकाणी आणखीन एक छोटंसं मंदिर आम्हाला दिसलं. ते मंदिर होतं वाघजाई मंदिर आणि त्याचंही दर्शन आम्ही घेऊन त्या ठिकाणीही मनोभावे आम्ही विनम्र अभिवादन करून, प्रणाम करून, नमस्कार करून आम्ही पुढं सरसावलो. पुढं पाहिल्यानंतर जे खंडेरायाचं मूळ मंदिर होतं त्याचं मनमोहक दृश्य हे तुम्ही पाहत आहात. अतिशय मन प्रसन्न करणारं आणि म्हणतात ना, प्रति कैलास दुसरं कैलास, म्हणजे श्री शंकराचं जेजूरगड हे दुसरे कैलास शिखर आहे आणि याच शिखरामध्ये आपण मल्हारी मार्तंडाचं रूप पाहत आहोत आणि त्याचं दर्शन घेत आहोत. पुढं पुढं आम्ही मार्गक्रमण होत होतो आणि आता या ठिकाणी आम्ही वर दर्शनासाठी दर्शन रांगेमध्ये गेलेलो तुम्हाला दिसून येईल. अतिशय प्रसन्न असं खंडेरायाचं हे रूप पाहून खरंच मन अतिशय तृप्त झालं. तुम्हीही जेजूरगडावर आल्यानंतर जो नवीन गड आहे त्या ठिकाणी तर दर्शन घ्याच, परंतु जुन्या गडावर येऊन सुद्धा तुम्ही जुन्या गडाचं दर्शन घ्यायला काही हरकत नाही. तुम्हालाही माहीत असेल की माता पार्वतीच्या वचनानुसार बानाईसोबत विवाह झाला होता खंडेरायाचा आणि दुसऱ्या विवाहाने म्हाळसा आणि बानाईमध्ये वाद होऊ नये म्हणून त्या गडाच्या निम्म्या गडावर बानाईला स्थान दिलं आणि वर म्हाळसाईला स्थान दिलं आणि अशा प्रकारे खंडेरायाचं हे अतिशय सुंदर दर्शन तुम्ही घेऊ शकता. मंदिराच्या परिसरामध्ये असे अनेक मंदिरं तुम्हाला दिसतील, त्या ठिकाणीही तुम्ही नक्कीच मनोभावे दर्शन घ्या आणि या गडावर नक्की या. जर तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ, हा व्लॉग जर आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सगळीकडे शेअर करा. येळकोट येळकोट जय मल्हार.